छान पोज द्या. काला अशी नाटकं करावं लागत होती? जिमला जायचं, बॉडी बनवायची मस्त, तर खायचं, घरी झोपायचं, मग ढेरी वाढणार तर कसं होईल?
जात होतोय, पण आपल्या नांदेडमध्ये एकदम अशी प्रीमियम जिम आहे का कुठं?
बहाणे लावू नका. एक नंबर आणि प्रीमियम विगर झोन जिम आपल्या आनंदनगर नांदेडला सुरू होणार आहे.
कधी?
यालेल्या 24 नोव्हेंबरला. चला, आपण ऍडमिशन करून येऊया.
इथं काय काय फॅसिलिटी आहेत?
फॅसिलिटीज म्हटल्यानंतर बाकी जिमसारखी जिम आहे, पण नेहमीप्रमाणे आपण काहीतरी एक वेगळं कन्सेप्ट आणलेलं आहे. ह्या ज्या मशीन्स आहेत, ह्या हॉइसच्या मशीन्स आहेत आणि ह्याच्यामध्ये रॉकेट टेक्नॉलॉजी. रॉकेट टेक्नॉलॉजी म्हणजे तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी तुम्ही तुमचा फॉर्म अँड टेक्निक चुकवू नाही शकत. ही मशीन स्वतःहून तुमचा फॉर्म अँड टेक्निक ॲडजस्ट करते. इंजुरी होण्याचे चान्सेस ऑलमोस्ट झिरो आहेत. सध्या आपल्या जो पाच हॉइसच्या मशीन आहेत, एक लॅट पुल डाऊन, एक leg extension, rowing, lateral raise आणि लेग कर्ल. कर्व ट्रेडमिल टाकलंय. हे खूप युनिक मशीन आहे आणि स्टेपर्स पण आहे. जर तुम्हाला वाटत असेल की आपली कॅलरी खूप फास्ट बर्न करायची, तर सर्वात फास्ट याच्यामध्ये कॅलरीज बर्न होते. सेफ्टी मोड सर्वात महत्त्वाचं असतं. ह्याच्यामध्ये सेन्सर्स आहेत, जेणेकरून तुम्ही कधी पण पडणार नाही. जसा तुमचा पाय खाली येईल, स्टेपर्स बंद होऊन जाईल. तसेच आपलं जो फुल टाईम न्यूट्रिशनिस्ट पण आहेत तुमच्या डाएटचा प्रॉपर लक्ष ठेवण्यासाठी आणि डायबेटिक आणि हार्ट पेशंटसाठी कार्डिओलॉजिस्ट पण उपलब्ध आहेत.
माझ्या मैत्रिणीचे नवरे ना रोज जिमला जातात, मग त्याला 12 पॅक.
काय?